औदुंबर वृक्ष संवर्धन समितीचा वृक्षांचा 9वा वाढदिवस साजरा. औदुंबर वृक्ष संवर्धन समितीच्या वतीनं वृक्ष संवर्धनाच्या कार्यातील एक महत्त्वाचा टप्पा गाठत वृक्षाचा 9वा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी वृक्षांची आकर्षक सजावट करण्यात आली होती व संपूर्ण परिसर हिरवाईनं नटून गेला होता. या आगळ्या वेगळ्या सोहळ्याची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून दीपप्रज्वलनाने झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आदरणीय चिंतागराव कदम सर हे उपस्थित होते. प्रमुख अतिथी म्हणून प्राचार्य वीणा कदम, उपविभागीय अधिकारी श्री सखाराम मुळे, प्रकाश दुधेवार, नारायण वड्डे सर उपस्थित होते. उपस्थित सर्व मान्यवरांचं वृक्ष देऊन स्वागत करण्यात आलं. यावेळी मनोगत व्यक्त करताना मान्यवरांनी वृक्ष संवर्धनाचं महत्त्व अधोरेखित करत समितीच्या कार्याचं कौतुक केलं. समाजात पर्यावरण जागृती वाढवण्याच्या दृष्टीनं अशा उपक्रमांची नितांत गरज आहे, असं मत प्रमुख अतिथींनी यावेळी व्यक्त केलं. वृक्ष लागवड करणं खूप सोपं आहे, परंतु त्याचं संवर्धन करून त्याचं जतन करणं खूप जिकिरीचं आणि कठीण कार्य आहे. परंतु ते कार्य औदुंबर वृक्ष संवर्धन समितीच्या सातत्यपूर्ण निस्वार्थ कार्यातून पार पडलं गेलं आणि यापुढेही सुद्धा त्यांचं हे कार्य निरंतर चालू राहील. पुढील पिढीसाठी ते प्रेरणादायी असणार आहे, असा विचार अध्यक्षस्थानावरून बोलताना चिंतागराव कदम सर यांनी व्यक्त केलं. औदुंबर वृक्ष संवर्धन समितीच्या वृक्ष वाढदिवस कार्यक्रमाच्या औचित्यानं चिंतागराव कदम सर यांनी 151 वृक्ष, दत्ता हेलगंड यांनी एक ड्रीप बंडल, प्रतिष्ठित व्यापारी किशोरजी भंडारी यांनी 5000 रुपये, प्रकाश देशमुख यांनी 1000 रुपये, शेवंतराव गायकवाड यांनी 1000 रुपये वृक्ष संवर्धनासाठी वृक्षनिधी दिला. यानंतर समितीला सदैव मदत करणाऱ्या वृक्षप्रेमींचा वाढदिवस मान्यवरांच्या उपस्थितीत एक वटवृक्ष लावून करण्यात आला. तदनंतर पावसाच्या हलक्याशा सरीमध्ये आणि पक्ष्याच्या सुमधुर मंजूळ स्वरात बर्थडे गार्डनवर मान्यवरांच्या हस्ते वृक्षपूजन करून चहापानानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. सदर कार्यक्रमास ॲडव्होकेट विलासराव देवसरकर, गिरी आनंदराव चिकणे, सुधाकर वानखेडे सर, दत्तात्रय गंगासागर, प्राध्यापक अनिल काळबांडे, अनिरुद्ध रेगाटे, नलिनी ठाकरे, संदीप घाडगे, दत्तात्रय दुर्खेवार, गजुबा व्यवहारे, वसंतराव देशमुख, चव्हाण सर, रामदास काळे, आकाश माने, योगेश बोकन, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक प्रशांत धुळे सर, शिक्षक वृंद, पत्रकार सविताताई चंद्रे, पत्रकार गजानन वानखेडे, समिती सदस्य मारुती महागडे, भारत कुलकर्णी, वसंतराव पांडे, अक्रम अली, अशोक शिरफुले, प्रकाश शेळके, वीरेंद्र खंदारे, विजय चौधरी, ज्ञानेश्वर खांडरे, दीपक ठाकरे, वैभव कोडगिरवार, धनंजय भागवत, शुभम माने, विजय रेगाटे तथा अध्यक्ष दिलीप भंडारे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी समितीच्या सर्व सदस्यांनी अथक परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ज्ञानेश्वर खांडरे, प्रास्ताविक विजय रेगाटे यांनी, तर आभार वीरेंद्र खंदारे यांनी मानले.
स्पेशली उन्हाळ्यामध्ये जेव्हा की आपल्याकडे पाण्याची बऱ्यापैकी कमतरता असते, त्या काळामध्ये मी जवळून पाहिलेलं आहे.
प्रत्येक झाडाला पाणी मिळेल, ते झाड मोठं झालेलं आहे तरीही ते आणखीन जगलं पाहिजे याकडे काळजी घेणे. कारण तुम्ही जर पाहाल तर मी माझ्या घरी झाडं लावली, छोटी छोटी झाडं होती, मागच्या वर्षी ती लावली आणि एकदा झाड लावल्यानंतर त्याकडे आपण दररोज पाहतो की ते किती वाढले, त्याला किती पानं आले, किती मोठं होते, कोवळी पानं आलेली असतात. कधी माकडांनी ती पानं खाल्ली तर ते वाईट वाटते की आता हे झाड आणखीन आता 15 दिवस आणखी नवीन पानं येणार नाही त्याला. तर या बाबी तुम्ही मागचे 10 वर्ष पाहताय. मागचे 10 वर्षापासून ते वृक्ष छोटं छोटं असं म्हणजे हळूहळू वाढतंय आणि आज ते मोठ्या वृक्षांमध्ये, वटवृक्षांमध्ये त्याचं कन्व्हर्जन झालेलं आहे.